आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्यमार्ग क्रमांक 27 वरील सटाणा खामखेडा रस्त्यावर खामखेडा शिवारात बुधवारी दिनांक 18 रोजी सकाळी 11च्या सुमारास एक दुर्दैवी अपघात घडला. तीन चाकी रिक्षा पलटी होऊन झालेल्या या दुर्घटनेत एका 68 वर्षीय वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून चार प्रवासी जखमी झाले आहेत. मालेगाववरून कळवणकडे जाणारी रिक्षा क्रमांक MH 19 AX 9784 खामखेडा चौफुलीच्या अलीकडे असताना चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे पलटी झाली. काही अंतर फरफटत गेल्याने रिक्षातील शांताबाई रामदास राऊत, वय 68, सोयगाव मालेगाव या रस्त्यावर आदळून डोक्याला गंभीर इजा झाली व तीव्र रक्तस्रावामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. रिक्षामधील सर्व प्रवासी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमासाठी जात असताना हा अपघात घडला. यामध्ये सुनीता कैलास मोरे, भोला कैलास मोरे, गुंडू कैलास मोरे, सर्व राहणार मालेगाव कॅम्प, तसेच वीर युवराज कुवर हे जखमी झाले असून अपघाताची माहिती मिळताच खामखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.